आणि मी बोलत नाही जास्त, कारण शोकसभा असली की लाईनीच्या लाईनी लागतात लोकांचे बोलण्याची, भाषणं ठोकायची आणि मग निघायचं, भाषणं ठोकायची निघायची. मी आज आवर्जून उपस्थित असं राहिलो आहे की मो.वि.साळुंके हे मृत्यू होण्यापूर्वी हॉस्पिटलला आम्हाला बोलून घेतलं आणि तिन्ही मुलांना सांगितलं, मी जर उद्या मेलो तर माझ्या नगरातला एक पंचायतचा एक कमिटीचा एक मी फक्त सतीश साळुंकेला भाषण करायचं, भाषण करायचे, मुलं साक्षी आहेत, फक्त सतीश साळुंकेलाच बोलायचं, ही त्यांची इच्छा म्हणून उभा आहे मी, ऐकला का? तर बंधूंनो, मो.वि.साळुंके आणि मी आम्ही चुलते पुतणे आहोत आणि मोतीराम साळुंकेचा साथीदार आणि साक्षीदार माझ्या एवढा कोण नाही. कारण मी वयाच्या 12 वर्षापासून, कारण माझा जन्मच झाला तर माझा बाळगणी म्हणूनच मोतीराम साळुंकेची मिसेस आमच्याकडे होती आणि त्यांच्या आईला त्यांना आवडले आणि त्यांचा विवाह झाला, हे पहिलं नोंद असावी. आणि त्यानंतर आमचा जितेंद्र जन्माला आल्यानंतर मोतीराम साळुंके आणि माझा जो संबंध आहे तो पितळेच्या 20 पैशांनी सुरुवात झाला. मोतीराम साळुंके गावी आले की जाताना 20 पैसे ते द्यायचे पितळेचे, हे घे आणि मी परत मुंबईवरून गावी येईपर्यंत ह्या जितूचा सांभाळ तू करायचा. कारण आमची मावशी आणि सर्व कष्टाळू असल्यामुळे, कारण मगाशी सांगितलं मुंबरकर साहेबांनी की मोतीराम साळुंकेची आई कष्टाळू होती, मेहनती होती आणि सुना कोणी असो माझ्याबरोबर त्यांनी कामाला आलंच पाहिजे. सकाळी 7 ते रात्री 7 वाजेपर्यंत कायम कामाला असायचे, ती स्वतःची शेती नव्हती तेव्हा त्यांची. आणि मग मी ह्या जितेंद्र मोतीराम साळुंकेला सकाळी 7 वाजता झोप पाटीला मारायचा आणि आमच्या घरी घेऊन जायचा आणि संध्याकाळी 7 वाजता, मावशी बरोबर ना, 7 वाजता पाटीला मारायचा आणि त्यांच्या घरी नेऊन सोडायचा. कारण आता मी होतो काहीतरी 10 12 8 9 10 वर्षाचा होतो. नंतर मुंबईला आल्यानंतरही मोतीराम साळुंके आणि मी आमची कचामची व्हायची, परंतु आमचा काही वाद झाला नाही. कारण माझ्यावर जेवढा त्याने प्रेम केला तेवढा मला वाटतं स्वतःच्या मुलांवरती पण केलेला नाही. मोतीराम साळुंके ज्या विभागाचे संस्थापक होते की ज्या विभागामध्ये कार्यरत होते त्या विभागात माझा राजकीय करिअर सुरुवात झाला चंद्रमणी तांबे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
परंतु त्यांच्या स्थानिक राजकारणाच्या मी केव्हा आड आलेलो नाही आणि माझ्या पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवरती ते आड आलेले नाही. बरेचसे साक्षीदार बसलेले आहेत, बाळासाहेब गिरकर वगैरे बरेचसे लोक आता नाही आहेत, परंतु मोतीराम साळुंकेचे डाव्या उजव्यापैकी अजून 2-4 लोक आहेत, जे आता सपकाळे साहेबांसारखे वगैरे, आपल्या आयरे साहेबांसारखे. बद्दल सांगण्याचा मतीत अर्थ असा आहे की मोतीराम साळुंके हा आयुष्य जगला, कारण एक कहावत आहे की जिंदगी और जीना, जो जीना औरों के काम ना आए उनको जीना ना कहा जाता है. प्रत्येक माणूस जगतो. मोतीराम साळुंकेचं आयुष्य हे पत्नीसाठी चांगलं जीवन जगले, आईसाठी एक मातृत्वासाठी जीवन चांगले जगले, भावांसाठी बंधुप्रेम म्हणून जीवन चांगले जगले, आपल्या मुलांसाठी तर जगले जगले. आता मुलांसाठी म्हणजे प्रत्येक माणूस जगतो, बरोबर ना तांबे साहेब? आणि मुलांबाळांसाठी पाहुण्या पाहुण्यांसाठी जगत असताना या समाजाचं ऋणबंधन माझ्याकडे आहे, त्या ऋणबंधिताचं मी परतफेड केली पाहिजे म्हणून समाजाशीही एक निष्ठेने ते जगले. आणि जगत असता असता बुद्धाने सांगितलं की प्रत्येक माणूस जन्माला येतो सजीव, तो मरतो. मोतीराम साळुंके भरपूर जगले, भरपूर जगले, मला दुःख नाही आलं त्यांच्या बाबतीत. कारण आमच्या गावामध्ये तांबे सर 58च्या वर जास्त कोण जगत नाही, 80% 58च्या वर आहात तर तुम्ही विकेट पडते 1 लाख. पण खाऊन पिऊन सगळं मस्त मजा करून मोतीराम साळुंके 76 वर्षात जगणे ही सामान्य गोष्ट नाही आहे, कुटुंबासाठी, समाजासाठी आणि त्यांच्या स्वतःसाठी. आणि चांगले जगले, सुखात जगले आणि ऐशो आरामामध्ये जगले, एन्जॉयमेंट म्हणून जगले. आणि जगत असतानाही प्रत्येकाच्या ऋणबंधनाशी ते निगडीत राहिले आणि आपल्याशी ऋणबंधन लोकांशी जॉईन करून गेले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता ही घडी आहे माझ्या हातामध्ये, एवढी मागणी कधी मी घेऊ शकतो? एक मी फकीर बाबासाहेबांच्या चळवळीचा अरे मोतीराम साळुंकेने मी बंगला बांधला तिथे 1 लाख रुपये मोतीराम साळुंकेने मला दिले. माझ्यासाठी मोतीराम साळुंकेचा खजिना वयाच्या 12 वर्षापासून जो चालू झाला, म्हणजे 20 पितळेच्या 20 पैशापासून जो चालू झाला, तो ते मी घर बांधत असताना लाखावरती येऊन थांबला. ही सामान्य किमिया नव्हे. ते मी माझ्याकडे केव्हाच व्यर्थ सांगितलेले नाही, मी पण त्यांच्याकडे व्यर्थ नाही. आमची दोघांची डायरेक्ट. कारण मोतीराम साळुंके स्ट्रेट फॉरवर्ड होते, सरळ शब्दात बोलायचे. चुकलं त्याचं चुकलं, वाईट तो वाईट, मग स्वतःचा मुलगा का असो राखून बोललेलं नाही. आणि मग ते राखून बोलत न बोलताना किती माणसं दुखवली गेली. मोतीराम साळुंके 4 वेळा निवडून आले.
मुंबई म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँकेत त्यांना दोनदा माता रमाई आंबेडकरांनी निवडून दिले आणि तेव्हा ते मुंबई म्युनिसिपल कामगार संघाच्या बॅनरमध्ये होते. त्या बॅनरचे प्रमुख जे.आर. पडेलकर होते. आणि नंतर मग प्रत्येक माणसाला शिमगा होता आणि मोतीराम साळुंकेचे जे प्रचारक होते तिसऱ्या निवडणुकीला ते प्रचारकच उभे होते. आपले मुंबरकर साहेब उभे प्रचारक, बाळासाहेब गिरकर उभे प्रचारक, म्हणजे जे खंदे प्रचारक होते ते उभे राहिले. आणि